मी तर देवाला विनंती करील, पुढच्या जन्मात पवार साहेबांचा जर जन्म झाला तर आमच्या बुलढाणा जिल्ह्यात होऊ द्या, म्हणजे आम्ही सुद्धा लोक सुधरू. महाराज, तुम्ही आमच्यापेक्षा पन्नास वर्ष पुढे आहात, अजून सुद्धा आमच्या तिकडं सोयाबीनच आहेत, सोयाबीन पेक्षा दुसरं काहीच नाही. तुम्ही पुण्यवान लोक आहात की एवढा सुंदर सदन भाग तुमच्या परिसरात आहे. म्हणून
आदरणीय पवार साहेबांचा परत जन्म झाला तो बुलढाण्यात व्हावा. मला महाराजांना एकच गोष्ट सांगायची आहे की माझाही जा बुलढाण्याला झाला तरी चालेल, कारण बुलढाणा जिल्ह्यामध्ये जिजाऊचा जन्म झालेला आहे. त्यामुळे मा जिजाऊच्या जन्माला मी स्वतः दरवर्षी बारा तारखेला जानेवारीच्या सिंदखेड राजाला दरवर्षी जाते आणि आशीर्वाद घेऊन माझ्या कामाची सुरुवात करते. आणि आपल्यालाही कधी संधी मिळाली तर सिंदखेड राजाला जरूर जावा. या देशामध्ये एलोरा अजंठा नंतर सुंदर गाव कुठलं असेल तर ते सिंदखेड राजा आहे. आणि योगायोगाने, म्हणजे राजकारणाचं बोलू नये, पण दादाला मी सिंदखेड राजाला घेऊन गेले होते आणि दादानी सिंदखेड राजासाठी ती जुनी विहीर वगैरे आहे ना सगळी सिंदखेड राजाला, त्या सगळ्यासाठी साडेतीनशे कोटी रुपयाचा खरं तर प्लॅन बनवला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं बुलढाणावाल्यांना असंच असतं, जे जवळ असतं ना त्याला असं वाटत असतं ते चांगलं. त्यामुळे पुणे जिल्हा तर आहेच, हे भाग्य आमचं की आमचा जन्म इथे झाला, पण बुलढाणाही एक अप्र
बरोबर टायमावर ताई आल्या. खूप सुंदर नियोजन या पाटील कुटुंबियांनी केलं. द्यावे तेवढे धन्यवाद तुम्हा सर्व मंडळीला. बसणाऱ्या मंडळीला फक्त एवढीच विनंती, मायबाप जीवनामध्ये सर्व काही करा, पण ज्या मायबापाने तुम्हाला लहानचं मोठं केलं त्यांचा विचार करा. मी नेहमीच सांगत असतो, पैसों से खाना मिल सकता है लेकिन पैसों से कभी बाजार में भूख नहीं खरीद सकते. पैसों से किताबें खरीद सकते हो लेकिन पैसों से कभी बाजार में ज्ञान नहीं खरीद सकते. पैसों से अच्छा बिछाना खरीद सकते हो लेकिन पैसों से कभी बाजार में नींद नहीं खरीद सकते. उसी तरह पैसों से बहुत अच्छी बीवी अब लोगों को मिल सकती है, लेकिन पैसों से एक बात इस बाजार में नहीं मिलती, उसे माँ बाप कहते. बस सर्वांना माझी विनंती आहे, प्रत्येकाने आपल्या आई वडिलांची सेवा करा. मी नेहमी सांगतोय, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आपल्या आईचं आपल्या लेकरावर किती प्रेम असतं. फक्त दोन मिनिटाचं उदाहरण घेतो आणि सेवा समाप्त करतो. थोडं लक्ष द्या माझ्याकडे फक्त. एका माय माऊलीचा डोळा खराब झाला दादा. आपल्या लेकराला सांगू लागली, दादा डोळा खराब झालाय रे वाघा माझा, काळजी नको करू माय, बारामतीच्या सगळ्यात मोठ्या महागड्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन करतो. आई रडायला लागली, दादा बारामतीला जाऊन जर डोळा नीट नाही झाला तर काय करशील रे सोन्या, काळजी करू नको माय, पुण्याच्या सगळ्यात मोठ्या महागड्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन करतो. आई परत रडायला लागली, दादा पुण्याला जाऊन जर डोळा नीट नाही झाला तर काय करशील? मुलगा रडायला लागला ना आपल्या आईला सांगू लागला, आई ह्या वर्षी तुझ्या आशीर्वादाने एक दीड कोटी रुपयाचे द्राक्षे झाले ग, अमेरिका सारख्या बलाढ्य देशामध्ये घेऊन जातो आणि तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन करतो. आई परत रडायला लागली, दादा जर मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन बाहेर जाऊन जर माझ्या डोळ्याचा इलाज झाला नाही तर काय करशील? मुलगा रडायला लागला ना आपल्या आईला सांगू लागला, आई तू तुझ्या आशीर्वादाने पंधरा एकर जमीन आहे माझी, त्यातली पाच एकर जमीन विकतो आणि जगातल्या सगळ्यात महागड्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन करतो. आई रडायला लागली आणि पोराला सांगू लागली, बाळा बस आता ऑपरेशन करायची गरज नाही, आता जरी मला यम नेण्यासाठी आला तरी हसत मुखाने त्या मरणाचा स्वीकार करील का? माझी कूस पवित्र झाली, माझ्या कुशीमधून तुझ्यासारखा प्रेम करणारा पोरगा जन्माला आला. आई रडायला लागली आणि पोरगाही रडायला लागलं. पोरग रडता रडता आईला सांगता, आई तू माझी परीक्षा घेत होतीस का रे सोन्या? हो रे दादा, मी तुझी परीक्षा घेत होते. बघ आई, मी तुझ्या परीक्षेमध्ये पास झालो, माय तुझ्यासाठी पाच एकर जमीन विकायला तयार झालो, एवढं प्रेम आहे माझं तुझ्यावर. पण आई दुर्दैवानं जर माझा डोळा खराब झाला तर तू माझ्यासाठी काय करशील? आईनं जे उत्तर दिलं ते उत्तर घेऊन घरी जा, मी समजेल माझं कीर्तन सार्थक झालं. वयस्कर आई, म्हातारी आई रडता रडता पदरानं आपले डोळे पुसले आणि आपल्या लेकराला सांगितलं, वाघा ए सोन्या, तुझा डोळा खराब झाला तर तुझी आई तुला दवाखान्यात नाही नेणार रे माझ्या सोन्या, माझा डोळा काढून तुझ्या हातात दिली, एवढं प्रेम या जगामध्ये फक्त आई करते. म्हणून बसणाऱ्या सर्व मंडळीला माझी विनंती, प्रत्येकानं आपल्या आई वडिलांची सेवा करा. रुक्मिणीबाई संभाजीराव पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त, त्यांच्या वर्षश्राद्धानिमित्त या पाटील कुटुंबियांनी खूप सुंदर नियोजन केलंय. आमचे अशोकराव पाटील आहेत, आमचे विठ्ठलराव पाटील, मला वाटतं अशोकराव व्हाईस चेअरमन सुद्धा आपल्या भवानीनगर कारखान्याचे होते. सर्व किती तुमचं कुटुंब मोठं आहे. मला मी बारामती तालुक्यात, इंदापूर तालुक्यात बऱ्याचशा ठिकाणी कीर्तन केले महाराज वर्षश्राद्धाला, पण बसण्यासाठी जागा पुरली नाही. हे माझ्या जीवनातलं पहिली पुण्यतिथी बरं महाराज, खरं सांगतो तुम्हाला, इथं बसायला सुद्धा जागा पुरली नाही. तुम्ही केलेलं हे कार्य आणि त्या कार्याची पावती तुमची आई ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणून हा कार्यक्रम ज्यावेळेस पाहत असेल तर निश्चित त्या आईच्या डोळ्याला सुद्धा धारा लागल्या असेल, ती आई सुद्धा विचार करत असेल किती गोड नियोजन माझ्या लेकरांनी केलं, आणि आई भरभरून तुम्हाला आशीर्वाद देत असेल. म्हणून पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो, वाणीला पूर्ण विराम देतो. कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच मंडळी आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने आपल्या सर्वांना ज्यांची आस होती, ज्यांची आपण सर्व वाट पाहत होतो, आपल्या जिल्ह्याच्या खासदार आमच्या सुप्रियाताई ह्या सुद्धा कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आमच्या सर्वांचे मामा, आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार आमचे भरणे मामा, मला वाटतं दोन तीन दिवसापूर्वी आपल्याही आईची पुण्यतिथी आमच्या महाराजांनी खूप सुंदर केली. सर्वच मंडळी कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. असं क्षेत्र नाहीये की त्या क्षेत्रामध्ये चे लोक आज कार्यक्रमासाठी उपस्थित नाहीये. खूप सुंदर भाग्यवान मंडळी आहात. सर्व देवाची कृपा तुमच्यावर आहे, लक्ष्मीची कृपा सुद्धा तुमच्या तालुक्यावर आहे. असं गाव नाही की तिथं पाणी नाही, सर्व जंगल असून सुद्धा सगळा बागायत एरिया झाला. पैसा भरपूर आहे, फक्त आता तुम्ही परमार्थ करा एवढीच तुमच्या जीवनात कमी, बाकी काहीच नाही. बरोबर नाही मामा? तुम्ही भाग्यवान आहात. पैसा लक्ष्मी तुमच्याकडे पाणी भरती सर्व काही करतोय.